ladki bahin या योजनेच्या अंतर्गत बघा आता सध्या शासनाने आज एक नवीन जे आहे एक GR काढून जे आहे जवळपास बघा 3 कोटी खर्च केलेला आहे. कशावर माहिती आहे? फक्त या योजनेच्या प्रसिद्धीवर. काही लोक असं म्हणतात की योजना बंद होणार वगैरे, तर त्यांच्यासाठी खास करून आता समजून घ्या की योजना ही अविरत ज्या येणाऱ्या टायमामध्ये चालू राहणार आहे, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. म्हणजेच बघा शासन या योजनेचा जे काही प्रसिद्धी आहे, प्रसिद्धी होण्यासाठी जर का 3 करोड रुपये खर्च करीत असेल तर ती योजना लक्षात ठेवा आता ते तेवढंसं तितकंसं सोपं नाही की योजनेला हात लावणं पण. का? कारण की ही योजना आता सर्वसामान्य लाडक्या बहिणींची बनलेली आहे. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की एक नवीन एक गोष्ट पण घडू शकते, ती म्हणजे अश्मिता भवन. या अस्मिता भवनांची जी आहे महिलांसाठी स्थापना केलेली आहे. अस्मिता भवन म्हणजे काय आणि हे जर स्थापन झाले तर येणाऱ्या टायमामध्ये याचा फायदा काय होणार आहे हेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबत लक्षात ठेवा 8वा हप्ता कधी मिळणार याबद्दल पण मी बोलणार आहे. एक एक मुद्दा आपण क्लिअर करूयात. जसं की तुम्हाला सांगतो पहिलं की 3 कोटी खर्च खरंच शासन करणार आहे का, तर ऑब्व्हियसली करणार आहे. लोकमत या वृत्तपत्राची तुम्हाला न्यूज दाखवतो आहे आणि सर्वच वृत्तपत्राला आलेली आहे आता जवळपास. बघा लाडकी बहीण योजनेबाबत सरकारचा मोठा निर्णय झाला आणि या निर्णय पण जारी झालेला आहे. आणि प्रसिद्धीसाठी बघा म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी बरं का, फक्त लाडकी बहीण योजनेसाठी जवळपास सरकारने 3 कोटी एवढा निधी जे आहे फक्त प्रसिद्धीसाठी केला आहे. त्यामुळे योजना जी आहे आणखी कानाकोपऱ्यात सर्व लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. जर सरकार जर का अशा 3 कोटी रुपये जर का प्रसिद्धीसाठी खर्च करीत असेल तर ज्या काही आणखी गोरगरीब माता भगिनी आहेत तर त्यांना पण पैसे मिळणं गरजेचे आहे. जेवढा लाडक्या बहिणींना स्वतः जर जास्तीत जास्त पैसे जातील तर माझ्या मते आणखी त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. पण बघा ठीक आहे की प्रसिद्धीसाठी करीत आहे शासन की बाबा जास्तीत जास्त लोकांना या योजनेचे फायदे वगैरे कळावेत आणि ज्या लाभार्थी जे आहेत याच्यापासून लाभापासून वंचित आहेत तर त्यांनाही लाभ मिळावा. ज्यांचे फॉर्म पेंडिंग पडले जुलै ऑगस्ट सप्टेंबरपासून पण ऑक्टोबरचे पण काही फॉर्म पेंडिंग आहेत, काही काही फॉर्म मंजूर झाले, DBT झालेले जुलै ऑगस्ट सप्टेंबर, अशा माता भगिनींनी महिला बाल विकास अधिकारी जिल्हा स्तरावर जे काही आहे तर त्या कार्यालयाला व्हिजिट करून त्यांना तुम्ही अर्ज करा. जुलै ऑगस्ट सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये फॉर्म मंजूर झाला, DBT झालेली आहे, पण पैसा एकही रुपया आला नसेल बघा तर तुम्ही जे आहे महिला बाल विकास अधिकारी कार्यालय जिल्हा स्तरावर इथे तुम्ही अर्ज करा, म्हणजे तुम्हाला पैसे मिळतील. पण कोणी करायचा अर्ज परत सांगतोय, जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये तुमचा फॉर्म पण मंजूर झाला होता त्यावेळेस म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर या 3 पैकी कोणत्याही महिन्यामध्ये, किंवा तुमची DBT पण त्याच वेळेस झाली होती. असं नाही की आता फॉर्म मंजूर झाला आणि तुम्ही तिकडे चालले, लगेच जाऊ नका. जर असं असेल म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर सप्टेंबर आणि तुमचा फॉर्म मंजूर झाला होता, तुमची DBT झाली होती त्या काळी, आता नाही, जानेवारीमध्ये नाही किंवा डिसेंबरमध्ये नाही, त्यावेळेस तुम्ही अर्ज करायला नक्की जा. तुम्हाला तुमचे पैसे जे काही आहेत, फॉर्म मंजूर झाला आणि पैसे मिळत नाही तर तेही तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. त्यामुळे लक्षात ठेवा आता शासन इथून पुढे या योजनेला तळागाळात पोहोचवणार आहे बघा. त्यामुळे येणाऱ्या टायमात लक्षात ठेवा, मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की या योजनेचा लाभ घ्या.
जर तुम्ही या योजनेच्या नियमामध्ये बसत असताल तर जरूर लाभ घ्या. ही योजना येणाऱ्या टायमामध्ये पण चालू राहणार, ही चांगला संकेत आहे असं आपण म्हणूयात. पुढे काय न्यूज आहे बघा, एक हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्राला तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर एकदम तुम्हाला अपडेट करण्याचं काम करतो आहे संपूर्ण महिलाच्या संदर्भात आणि इतर पण योजनांच्या संदर्भात अपडेट देतो. बघा हिंदुस्तान टाइमला एक न्यूज आलेली आहे बघा, आजच जी आहे न्यूज आलेली आहे आणि ही अपडेट काय बघा तुम्हाला सांगतो. बघा खूप महत्त्वाची गोष्ट आहे बरं का ही. आता बघा किती म्हणजे किती महत्त्वाचा हा निर्णय असू शकतो येणाऱ्या टायमात. बघा लाडकी बहीण योजनेचं जे आहे की त्यांचं वेलफेअर म्हणजे त्यांचं कल्याण करण्यासाठी, सामाजिक कल्याण करण्यासाठी जे आहे जे अंडर प्रिव्हिलेज्ड जे काही हे आहेत म्हणजे समाजाच्या जे काही आपण त्याला म्हणूयात की ज्या काही आणखी काही ज्या काही माता भगिनी आहेत ज्या की आणखी त्यांना जे आहे व्यवस्थित ते चॅनलाइज झालेलं नाही, म्हणजे त्यांची जी आर्थिक क्षमता आहे, थोडक्यात सांगायचं तात्पर्य, समजा उदाहरणासाठी एखाद्या ठिकाणी एक महिला बचत गट आहे, ते एखादा प्रोडक्ट करतात आणि त्यांना विकायचा असतो बाजारात, पण बाजार त्यांना उपलब्ध नसतो, तर त्या अंतर्गत तहसील लेवलला जवळपास 100 किती 100 जवळपास जे आहे अशा प्रकारचे त्याला आपण म्हणूयात की जे काही भवन आहेत त्या भवनचं नाव पण दिलेलं आहे बघा यांनी. एक मिनिट तुम्हाला दाखवतो बघा की हे बघा मार्केट प्लेस, तुम्हाला समजलं मार्केट प्लेस पण कुठल्या लेवलला, तहसील लेवलला जे आहे तर तशा प्रकारचे येणार आहेत. आणि या भवनला जे काही नाव देणार म्हणजे थोडक्यात काय म्हणूयात आपण त्यांना की एक मार्केट तयार करणार आहे शासन, जेणेकरून आणखी जास्तीत जास्त जे आहे महिलांना सक्षमीकरण करता येणार आहे. त्याशिवाय शक्य नाही. विकास, अर्थव्यवस्थेचा विकास पण महिलांच्या व्यतिरिक्त होणार नाही. महिला सक्षमीकरण हे आता इथून पुढे येणाऱ्या टायमामधला सर्वात मोठा जे आहे विकासाचा मुद्दा राहणार आहे. त्यामुळे कोणी काळजी करू नका, जेवढा तुम्हाला तुम्ही पात्र असताना त्या त्या योजनेच्या त्या त्या गोष्टीचा फायदा घ्या. जर समजा तुमच्याकडे बचत गट असेल आणि तुम्हाला जर तुमचा प्रोडक्ट विकायचा आहे तर तुम्हाला इथून पुढे जवळपास बघा 100 किती 100 अस्मिता भवन तालुका, हे बघा इथे दिसते बघा अस्मिता भवन जे आहे तर असे सरकार जे महाराष्ट्र सरकार खास करून हे उभे करणार आहे. आणि या अस्मिता भवन म्हणजे हे थोडक्यात मार्केट प्लेस आहे, तहसीलच्या जे काही कार्यालय असेल ना तर तिथे त्या लेवलला जिथे तहसील असेल त्या ठिकाणी किंवा त्या जवळ आसपास कुठेतरी त्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्या जाईल. आणि हे अस्मिता भवनच्या अंतर्गत तुम्ही तिथे जाऊन प्रोडक्ट विकू शकता. हे कुणासाठी खास करून फायदेशीर ठरणार सांगू का, की ज्या माता भगिनी ग्रामीण भागामध्ये आहेत त्यांना त्यांचा प्रोडक्ट, कारण बऱ्याचशा माता भगिनी स्वतः स्वतःच्या पायावर इंडिपेंडंट आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना त्यांचा प्रोडक्ट विकायचा आहे, तर त्यांना हे चांगला जे आहे आपण म्हणूया त्यांच्यासाठी ही न्यूज आपण येणाऱ्या टायमामध्ये ठरू शकते. आता आपला मुख्य मुद्दा की 8वा हप्ता कधी मिळणार. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की मी जे काय अंदाज सांगतो ते आपले बरोबर येतात. यावेळेस पण लक्षात ठेवा, खरं तर हा महिना फेब्रुवारी महिना हा कमी तारखेचा असतो पहिलाच, आणि त्याच्यामध्ये संपूर्ण सुट्ट्या किट्ट्यांचा आपण विचार करून लक्षात ठेवा 24 तारखेच्या आतच तुम्हाला जे आहे 24 तारखेच्या आत मग कोणतीही तारीख उजळू शकते, पण असं नाही की तुम्हाला 15 तारखेला भेटणार वगैरे वगैरे, ते थोडक्यात तरी मला तरी नाही वाटत ते शक्य आहे. तर 24 तारखेच्या आत तुम्हाला कधीही वितरण सुरू होऊ शकतं. 24 तारखेच्या नंतर वितरण घालायची किंवा त्याच्यानंतर वाट पाहायची गरज नाही ना. असं पण नाही आहे की पुढच्या 6 दिवसात होणार, 4 दिवसात होणार, असं पण नाही.
ज्यावेळेस याच्यावर एक खास जे आहे ऑफिशियली अपडेट येईल तर त्यावेळेस मी 8व्या हप्त्याबद्दल पण देणारच आहे. पण 24 तारीख ही तुम्ही एक कन्सिडर रफ अँड टफ तारीख सध्या डोक्यामध्ये ठेवून चाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगतोय बघा की जर तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता आला नसेल, ऑक्टोबरचा फॉर्म मंजूर आहे, DBT झालेली आहे आणि DBT खास करून नवीन DBT आहे, जुनी DBT नाही, 2016, 2015, 2020, 2021 अशी जर DBT असेल तर शक्य असेल तर पोस्ट बँकमध्ये DBT जी आहे तुम्ही अपडेट करा, म्हणजे तुम्हाला वेळेवर पैसे मिळतील. फेब्रुवारीमध्ये तुम्हाला संपूर्ण पैसे मिळतील. ज्यांना ज्यांना जानेवारीचे पैसे आले त्यांना मागचेही पैसे येतील. कधीपासून येतील? 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तर संपूर्ण येतील आणि जर 31 ऑगस्टच्या नंतर असेल तर ज्या महिन्याचा फॉर्म असेल त्या महिन्यापासून यायला सुरुवात होईल. त्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतोय, ज्या ज्या माता भगिनीला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आले नाही काळजी करू नका. हमीपत्रानुसार जर तुम्ही सगळं ओके असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे येतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्याही प्रश्न तुमच्या मनामध्ये आणू नका. राहिला मुद्दा PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान योजनेच्या संदर्भात आम्ही लाभार्थी आहोत, आम्हाला पैसे मिळतील का, तर यावर सरकारने ऑफिशियली असं कुठलं स्टेटमेंट किंवा विधान केलेलं नाही की मिळणार नाहीत म्हणून, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. राहिला मुद्दा चारचाकीच्या बाबतीत जे आहे लवकरच जे आहे सर्वे चालू होणार आहे, खास करून पुण्यामध्ये. तर पुण्याच्या भागामध्ये लक्षात ठेवा, ज्या काही लाडक्या बहिणी आहेत जवळपास 75,000 फॉर्म निघले, मी कालच तुम्हाला अपडेट दिली होती. आणि आता जिकडे तिकडे सर्वच माध्यमांमध्ये चार चाकी चार चाकी चार चाकीच असंच चालू आहे. त्यामुळे हेही पाहिलं जाईल की चार चाकी कोणत्या कारणासाठी आहे, कधीची आहे. बऱ्याचशा गोष्टी मला असं वाटतं त्याच्यातनं पुढे येतील आणि चांगला त्याच्यातनं एक त्याला आपण म्हणूयात बऱ्याचशा लाडक्या बहिणीचा ज्यांना गरज आहे त्यांचा लाभ जो आहे येणाऱ्या टायमामध्ये चालू राहील अशी अपेक्षा आपण करूयात. पण तुर्तास लक्षात ठेवा, त्या नियमामध्ये माझ्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे, कारण त्यावर राजकीय दबाव पण तेवढाच निर्माण होतो आहे चार चाकीच्या नियमाबद्दल. त्यामुळे बघूयात आपण येणाऱ्या टायमामध्ये काय होतंय. पण जितकं शक्य होईल एखाद्या, आता मला काल परवा ते सांगितलं की सर आमच्याकडे मारुती गाडी आहे जुनी 2000ची, ती गाडी काही कामाची पण नाही म्हटलं त्यांनी, म्हणजे जुनी गाडी आहे, थोडक्यात जुनी गाडी आहे. तर त्या गाडीला जे आहे काल परवा मला एक असं सांगितलं की सर आमच्याकडे 2002ची गाडी आहे, खूप जुनी गाडी आहे सर, तिचं 40,000 रुपये पण व्हॅल्युएशन आहे. तर अशा गाड्यांसाठी जे आहे अशा माता भगिनींचा लाभ येणाऱ्या टायमामध्ये चालू राहायला पाहिजे आणि राहील अशी मी अपेक्षा करतो. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. लक्षात ठेवा, अस्मिता भवन जर झालं तर बऱ्याचशा गोरगरीब माता भगिनींना त्यांचा प्रोडक्ट विकायला बचत गटाकडनं संधी मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर सरकार जर 3 कोटी जर का प्रसिद्धीवर खर्च करीत असेल तर या योजनेचं भविष्य काय असणार येणाऱ्या टायमात हेही तुम्हाला समजत आहे. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.